मान देऊन सर्व पत्रकार बंधू भगिनी आपण जे उपस्थित राहिल्यास त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचे आभार मानतो. आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीचा मी गेल्या सत्तावीस वर्षापासून एक निष्ठावान कार्यकर्ता आहे. साधारणतः गेल्या वर्षभरापासून मी धाराशिव जिल्ह्यात सर्वत्र सं जनतेचा संपर्क करत फिरतो आहे. आपल्याला यापूर्वीच मी एकदा सांगितलेलं होतं की मी मुरुमचा आहे, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. साधारणतः गेल्या फेब्रुवारी तेवीसला मी निश्चय केला की आपण या लोकसभा मतदारसंघात या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सरकारने जे काही कामं केलेली आहेत ते आपण या लोकसभेत जनतेपर्यंत पोचवलं पाहिजे. आणि त्यामुळे या परिसरात नवीन असल्यामुळं माझा एवढा परिचय नव्हता. पहिल्यांदा परिचय व्हावा आणि मग परिचय व्हायचा असेल तर आपल्याला काहीतरी जनतेच्या प्रती योगदान देणं गरजेचं आहे. त्यामुळे गेल्या फेब्रुवारीपासून दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीपासून प्रत्येक गावात आधार नूतनीकरणाचे आम्ही कॅम्प सुरू केले. साधारणतः जूनच्या आसपास जुलैपर्यंत पावसाळा बऱ्यापैकी सुरू होईपर्यंत हे आधार कॅम्प चालू होते. चारशे कॅम्प हे आधारच्या नूतनीकरणाच्या माध्यमातून साधारणतः दोनशे त्र्याहत्तर गावात आम्ही हे कॅम्प घेतले. किमान एक पन्नास हजार लोकांचे किमान, म्हणजे त्याचा पुरावा हा असा आहे, मी प्रत्येक गोष्ट जे आहे तथ्यानुसार बोलतो. म्हणजे आम्ही आधार कॅम्प सुरू करण्यापूर्वी धाराशिव जिल्हा आधार नूतनीकरणात महाराष्ट्रात सगळ्यात शेवटचा होता आणि ज्यावेळेस जून संपता संपता आधार कॅम्पचे आधारचे जे मा आम आम्ही जे कॅम्प राबवले तर मराठवाड्यात धाराशिव हा अव्वल नंबरला आला. त्यामुळे साधारणतः दोनशे त्र्याहत्तर गावात हे कॅम्प झाले. मग त्यानंतर मी माझा प्रवास सुरू केला आणि रोज सकाळी, कारण काय शेतकरी सकाळी आणि रात्री गावात भेटतात, रोज सकाळी शेतकरी शेताला जाण्यापूर्वी आणि रात्री संध्याकाळी शेताहून आल्यानंतर या दोन्ही वेळा साधून सगळ्या प्रत्येक गावातील नागरिकाशी संवाद सुरू केला आणि हे सुद्धा साधारणतः अडीचशे ते दोनशे साठच्या आसपास मी गावं फिरून आलो. रोज साधारणतः चार गावं करायचो. प्रत्येक ठिकाणी किमान शे दीडशे माणसं असायची. या स्व सुसंवाद हा एवढ्यासाठी होता की मी कोण आहे, काय आहे, काय करू इच्छितो, या मतदारसंघासाठी मी पुढे योगदान कसा देऊ शकतो, ह्या पद्धतीनं लोकांशी माझा संवाद सुरू होता. आणि त्याचबरोबर केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ज्या उपलब्धी आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत होतो. ह्याच्यात थोडं महाराष्ट्रातलं वातावरण थोडं एका आंदोलनामुळं मग ते मला थोडं मी फिरणं थोडं स्थगित केलं आणि मग आयुष्यमान कार्ड, आयुष्यमान कार्डच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. ज्यांचे के वाय सी ऑलरेडी झालेले आहेत त्यांना रेडीमेड प्लास्टिक कार्ड, म्हणजे साधारणतः हा असा कार्ड आहे, हा मी तुम्हाला दाखवतो प्रत्येकाला. मागे माझा फोटो नरे म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आमचे फडणवीस साहेब, माझा असा फोटो काढून हे आयुष्यभर टिकणार आपलं क्रेडिट कार्ड जसं असतंय त्या पद्धतीचं हे आयुष्यमान आणि Mahatma Jyotiba Phule, government of India आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र याचे जॉईंट कार्ड आम्ही वाटले. त्र्याऐंशी हजार कार्ड वाटले आम्ही ह्या लोकसभा मतदारसंघात, बरोबर आहे. त्यानंतर अनेक या समाजातील जे काही समाजाला दिशा देणारा वर्ग आहे, व्यापारी वर्ग आहे, वकील मंडळी आहे, डॉक्टर मंडळी आहे, हे प्रोफेशनल काही चार्टर्ड अकाउंटंट मंडळी आहेत, ह्या मंडळींनासुद्धा मी भेटण्याचा सपाटा लावला होता. आपल्यापैकी आपल्याला मागे आपण पाहिलेच आहेत, म्हणजे सगळ्या बार असोसिएशन्स या जिल्ह्यातील, या लोकसभा मतदारसंघातील सगळ्या बार असोसिएशनला मी भेटलो. प्रत्येक ठिकाणी किमान एक शंभर एक तरी वकील मंडळी उपस्थित होती. असा माझा हा प्रवास आत्तापर्यंतचा सुरू होता, सुरू आहे. मी ही लोकसभा भारतीय जनता पार्टीकडून वरिष्ठांचे आशीर्वाद घेऊन लढू इच्छितो का, तर शंभर टक्के लढू इच्छितो आणि त्यासाठीच मी आज हे फिरणंसुद्धा आहे. लोकसभा लढवणं, खासदार होणं ही एक गोष्ट आहे, पण निश्चित ह्या मतदारसंघासाठी मी करणार का आहे आणि कशासाठी मला लोकसभा लढवायची आहे, कशासाठी मला खासदार व्हायचं आहे. ज्यावेळेस मी जनतेला भेटत होतो त्यावेळेस मी हाच संवाद करायचो. मी काही वेळेस म्हणायचो की बाबा आत्ता मी तुम्हाला मी कुठली अथॉरिटी नसल्यामुळं मी कुठलं आश्वासन देत नाही आहे, पण काही ध्येय धोरणं घेऊन मी काम सुरू करणार आहे. त्यामुळं मी हे ज्यावेळेस फिरत होतो त्यावेळेस या परिसराचा आढावासुद्धा घेत होतो की या परिसरात नेमकं पिकतंय काय आणि इथं इथं जो तरुण आहे, विशेषतः करोना झाल्यानंतर जे काही तरुण मंडळींना नोकऱ्या नाही मिळाले, ते शेतीकडे वळले होते, त्यांना उद्योग व्यवसाय करायची मानसिकता होती, तर ह्या तरुणांना आपण त्यांच्या हाताला काम कसं देऊ शकतो ह्याचा एक मी अभ्यास केला आणि माझ्या लक्षात आलं की बाबा हे परंड्यापासून, भूम परंड्यापासून ते म्हणजे तुम्हाला माहिती आहे की हा लोकसभा मतदारसंघ फार विस्तृत आहे आणि एक म्हण फार म म्हणजे प्रसिद्ध आहे, शिरसी ते बार्शी. तर असा हा विस्तृत असा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघात जवळपास सगळ्या जेवढे काही विधानसभा आहेत, सहा विधानसभा आहेत, दहा तालुके आहेत, इथं मी जाऊन आलेलो आहे. माझ्या एक लक्षात आलं की दुधासारखं जो पदार्थ आहे की ह्या जिल्ह्यात दूध खूप तयार होत आहे आणि ह्या दुधावरती प्रक्रिया करणारी एखादा प्रकल्प आपण जर इथं आणलो आणलो म्हणजे इथले जे तरुण मंडळी आहेत, तिथले जे शेतकरी मंडळी आहेत त्यांना मालक बनवून हा दुधाचा प्रकल्प जर आपण उभा केलो तर सगळ्या सामान्यांच्या जीवनात, दैनंदिन जीवनात किंवा त्यांच्या आर्थिक उत्कर्षात निश्चितच फरक पडेल. म्हणजे निश्चित एक ध्येय घेऊन काम करणं गरजेचं आहे आणि त्यामुळं मी काही दुधाच्या प्लांटलासुद्धा भेट दिलो. अमूल, सुमूल, बनारसला एक दुधाचं प्लांट आहे, म्हणजे तुम्हाला सांगतो रोज एक कोटी लिटर दूध तिथं रोज ते म्हणजे त्याच्यावर प्रोसेसिंग होते. त्या एक कोटी लिटर दुधाचं जे काही फायनल प्रॉडक्ट आहे त्याच्यात ऐंशी टक्के जो पैसा तयार होतो तो शेतकऱ्यापर्यंत पोचतो. त्याचं एखादं दुधाचा प्रकल्प आपण इथल्या तरुणांना आणि शेतकऱ्यांना समाविष्ट करून हा प्रकल्प तयार करावा असं माझं मानस आहे. आणि मी आज तुम्हाला सगळ्याला सांगतो, मला जर इथं लोकसभेत संधी मिळाली आणि मी जर म्हणजे योग्य संधी मिळाली तर येत्या वर्ष दीड वर्षात, जास्तीत जास्त वर्ष दीड वर्षात असा एक दुधाचा प्रकल्प ह्या शेतकरी आणि तरुणाच्या माध्यमातून मी उभा करून दाखवेन, एवढं मी यावेळेस तुम्हाला निश्चित सांगू शकतो. आता हे सांगायचं म्हणजे कसं आहे, मी गेले पंचवीस तीस वर्ष माझं शिक्षण संभाजीनगरला झाल्यामुळं मी अभियंता असल्यामुळं तिथल्या उद्योजकाशी, रिअल इस्टेटवाल्याशी, इन्फ्रास्ट्रक्चरची बिझनेसमॅन आहे, ट्रेडर आहे, त्या सगळ्याशी माझा दांडगा आणि एकदम जवळचा संपर्क आहे. त्यांच्या संपर्कात आणि माझाही काही उद्योग व्यवसायाचा स्वतःचा एक अनुभव आहे. त्या अनुभवाचं, त्यांच्या असलेल्या संबंधाचं हे आपल्या जिल्ह्यासाठी उपयोगात कसं आणता येईल ह्याचासुद्धा मी अभ्यास केलेला आहे. आणि मला खात्री आहे की माझ्या म्हणण्यानुसार इथल्या तरुणांना घेऊन तिथले काही उद्योजक इथं बिलकुल यायला तयार आहेत आणि मी त्यांना आणल्याशिवाय सोडणार नाही आहे. उदाहरणार्थ मी तुम्हाला माझ्या प्रेस नोटमध्ये आहे की फोर्जिंग मशिनिंग नावाचा एक प्लांट असतो. दैनंदिन जीवनात लोखंडाची जी काही वस्तू असते ती सगळी वस्तू ह्याच्यात तयार होऊ शकते आणि एन नंबर ऑफ प्रॉडक्ट्स असतात. असं एखादा युनिट इथं आणता आलं तर तेही आपण प्रयत्न करणार आहोत. म्हणजे आपलं माझं धोरण काय आहे की जोपर्यंत आता सगळेजण म्हणतात की मागासलेला जिल्हा आहे, मागासलेला जिल्हा आहे, मागासलेला जिल्हा आहे, पण उद्योग व्यवसाय जर आणले इथं, आणले म्हणजे कुठून कुठून तरी धरून आणायचे नाहीत, कुणी येऊन घालणार नाही आहे. पण ज्या गोष्टी शक्य आहेत, जे माझा अनुभव आहे, मी काही गोष्टी केलेल्या आहेत, म्हणून माझ्या चौकटीत बसणाऱ्या ह्या गोष्टी आहेत आणि मला हे शक्य वाटतंय, म्हणून हे मी या ठिकाणी नमूद करतोय की मला संधी मिळाल्यास वर्ष दीड वर्षात दुधाचा एक मोठा प्रकल्प मी इथं तुमच्याच मते म्हणजे इथल्या लोकांच्या मदतीनं त्यांना मालक बनवून उभं करायचं माझं मानस आहे. यानंतर मी सांगितलं तुम्हाला की संभाजीनगरमध्ये काही मोठे उद्योजक आहेत, माझे क्लासमेट होते, पुढे मागे कोणी सिनियर ज्युनियर आहेत.